पारनेर तालुक्यातील कोतवाल भरती प्रक्रिया सुरू झाली असून यासाठी एकवीस जागा भरल्या जाणार आहेत. यासाठी प्रांत अधिकारी श्रीकुमार चिंचकर यांच्या अध्यक्षतेखाली तहसीलदार गायत्री सौदाणे, नायब तहसीलदार निवासी गणेश अढारी यांनी आरक्षण सोडत काढली. यासाठी खुला प्रवर्गासाठी किन्हीगाव, जामगाव, गोरेगाव, शिरापूर, वासुदे, राळेगण सिद्धी, वडगाव दर्या, रुई छत्रपती, वाळवणे हे खुला प्रवर्गासाठी असून पळशीमध्ये सर्वसाधारण महिलांसाठी राखीव जागा आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी राळेगण, थेरपाळ, ढवळपुरी ही गावे आरक्षित झाली आहेत. तर मराठा आरक्षण एस ई बी सी साठी लोणी हवेली महिला, चिंचोली असे आरक्षण आहे. तर भाळवणी महिला, अळकुटी, पाडाळी, दर्या, पुणेवाडी हे ओबीसी साठी राखीव झाले आहेत.
राखीव आले आहे आणि तीस टक्के आरक्षण महिला आरक्षणानुसार दैठणे गुंजाळ या गावी अनुसूचित जाती महिलासाठी हा हे गाव राखीव झालेलं आहे. त्यानंतर दैठणे गुंजाळ आणि टाकळी ढोकेश्वर अनुसूचित जाती प्रवर्गासाठी राखीव आहे आणि त्यातनं दैठणे गुंजाळ हे तीस टक्के महिलासाठी आरक्षण झालेलं आहे. त्यानंतर इतर मागास वर्ग, इतर मागास प्रवर्ग त्याच्यामध्ये पाडळी दर्या, भाळवणी, अळकुटी आणि पुणेवाडी हे इतर मागास प्रवर्गासाठी राखीव झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये भाळवणी हे महिला आरक्षणासाठी राखीव झालेलं आहे. त्यानंतर सामाजिक शैक्षणिक मागास प्रवर्गासाठी लोणी हवेली आणि चिंचोली ही गावे राखीव झालेली आहेत. त्यापैकी लोणी हवेली ही तीस टक्के महिला आरक्षणासाठी राखीव झालेली आहे. नंतर आर्थिक दुर्बल घटकासाठी राळेगण थेरपाळ आणि ढवळपुरी ही दोन गावे राखीव झालेली आहेत. त्याच्यापैकी तीस टक्के महिला आरक्षणामध्ये राळेगण थेरपाळ हे गाव आरक्षित झालेलं आहे. त्यानंतर खुल्या प्रवर्गासाठी म्हणजे अराखीव पळशी, किनी, जामगाव, गोरेगाव, वासुंदे, रुई छत्रपती, वाळवणे, राळेगण सिद्धी, शिरापूर, कर्जुले हर्या आणि वडगाव दर्या ही अकरा गावे अराखीव म्हणजेच खुल्या खुल्यासाठी आहेत आणि त्यामध्ये तीस टक्के महिला आरक्षणासाठी महिला आरक्षणमध्ये पळशी आणि राळेगण सिद्धी ही दी दोन गावे ही महिलांसाठी अराखीवमध्ये आरक्षित झालेली आहेत. अशा पद्धतीने आपला कोतवाल भरतीसाठी जे जे आपल्याला पारनेर तालुक्यासाठी आरक्षण काढावायचं होतं, आरक्षणाची जी सोडत काढायची होती ती आपण माननीय उपविभागीय अधिकारी श्रीगोंदा पारनेर यांच्या अध्यक्षतेखाली आज पूर्ण केली आहे. याबद्दल कोणाला काही हरकत असेल, कोणाला काही शंका असेल.